नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, यावर्षीचं वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणीसाठीचं जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण यावर्षी ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. मागच्या वर्षीपर्यंत ते ऑनलाईन पद्धतीने होत होतं. आता या प्रशिक्षणासाठी Registration कसं करायचं, फी किती आहे, प्रत्यक्ष Registration करताना आणि पैसे कसे भरायचे ऑनलाईन, ही संपूर्ण प्रक्रिया आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वप्रथम डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. त्या लिंकमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्यापुढे चार पर्याय राहतात. ज्यांच्याकडे शालार्थ ID किंवा सेवार्थ ID किंवा BMC staff ID आहेत त्या शिक्षकांसाठी वरच्या दोन लिंक आहेत, या समोर तुम्हाला दिसत आहेत त्या. ज्यांना 12 वर्ष पूर्ण झाले आहे त्यांनी वरिष्ठ वेतन श्रेणीचे फॉर्म भरायचे आहे आणि ज्यांना 24 वर्ष झालेले आहेत त्यांनी निवड वेतन श्रेणीचं प्रशिक्षणासाठी नोंद करायची आहे. हे सेवार्थ ID आणि शालार्थ ID असणाऱ्या प्रशिक्षकांसाठी हे आहे. त्यानंतर खाली जे दोन रंगातले जे आहे, चॉकलेटी आणि पिवळ्या रंगातले, त्या त्या ज्या शिक्षकांकडे शालार्थ ID, सेवार्थ ID आणि BMC staff ID नसणार आहे त्या शिक्षकांसाठी हे दोन पर्याय उपलब्ध असतात. त्याच्यामध्ये निवड श्रेणीसाठी 24 वर्ष आणि वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी 12 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक आवश्यक आहे. आता आपण हिरव्या लाईनमध्ये हिरव्या रंगाच्या बॉक्समध्ये क्लिक करणार आहोत. आपल्याला 12 वर्ष पूर्ण झालेले जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी आपण फॉर्म भरत आहोत. त्यानंतर आपल्याला असं एक विंडो ओपन होते. त्याच्यामध्ये आपला जो IDचा प्रकार आहे, सिलेक्ट ID type, तो निवडायचा आहे आणि आपला शालार्थ किंवा सेवार्थ किंवा BMC ID आपल्याला इथे टाईप करायचा आहे. आता सिलेक्ट IDमध्ये ज्यांच्याकडे शालार्थ ID असेल त्यांनी शालार्थ ID निवडायचा आहे, ज्यांच्याकडे BMC ID असेल त्यांनी BMC ID निवडायचा आहे आणि ज्यांच्याकडं सेवार्थ ID आहे म्हणजे आदिवासी विकास विभागातील शिक्षकांसाठी सेवार्थ ID असतो त्यांनी तो निवडायचा आहे. आता आपण प्राथमिक शिक्षकांसाठी विचार करत आहोत तर आपण इथे शालार्थ ID निवडणार आहोत. जे मुंबई महानगरपालिकेमध्ये शिक्षक येतात त्यांच्यासाठी BMC staff ID असतो. मित्रांनो, तो प्रकार निवडल्यानंतर आपल्याला इथे आपला ईमेल आणि फोन नंबर याची पडताळणी करायची आहे, व्हेरिफिकेशन करायचं आहे. आता ईमेल ID आणि फोन नंबर आपला ऑलरेडी येतो का बरं, तर आपण शालार्थ IDमध्ये सेवार्थ IDमध्ये आपला ईमेल आणि मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे. जर काही बदल करायचा असेल तर तुम्ही शालार्थ IDमधून तो करू शकता. इथे आपला ईमेल ऑलरेडी टाईप येईल, त्याच्यावर सेंड OTP केल्यानंतर तिथे आपल्याला 5 मिनिटामध्ये आपल्या ईमेलवर जो OTP येईल तो टाकायचा आहे आणि आपला ईमेल व्हेरीफाय होणार आहे. त्याचप्रकारे आपला मोबाईल नंबरसुद्धा ऑलरेडी येणार आहे. मोबाईल नंबरच्या समोर सेंड OTP म्हटल्यानंतर आपल्याला SMSद्वारे जो OTP येईल तो सुद्धा आपल्याला इथे व्हेरीफाय करायचा आहे. अशा प्रकारे 5 मिनिटामध्ये आपण आपला ईमेल ID आणि मोबाईल नंबर जो आहे तो रजिस्टर मोबाईल नंबर व्हेरीफाय करणार आहे. जर याच्यामध्ये बदल असेल तर आपण शालार्थ IDमध्ये बदल करून घेऊ शकतो. आता इथे बघा, आपला ईमेल व्हेरीफाय झालेला आहे, तर OTP verify झाल्याचा इथे बरोबरची टीक येते आणि त्याचप्रमाणे आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर इथे सुद्धा OTP verified successfully असा SMS येईल. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला प्रत्यक्ष 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर शिक्षकांची नोंदणी कसं करायची त्या संदर्भातला आता आपल्याला फॉर्म ओपन झालेला आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला शालार्थ ID टाकायचा आहे. त्यानंतर आपलं पूर्ण मराठीत नाव, पूर्ण इंग्रजीमध्ये नाव कॅपिटल लेटरमध्ये, ईमेल, मोबाईल नंबर, लिंग, जन्मतारीख, पदनाम, नियुक्तीचा प्रकार, UDISE क्रमांक, आपला जिल्हा, त्यानंतर तालुका, अशी ही सगळी माहिती आपल्याला इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुमची शैक्षणिक अर्हता, त्यानंतर व्यावसायिक अर्हता, शाळेचे नाव, तुमच्या शाळेचं व्यवस्थापन, ही संपूर्ण माहिती आपल्याला सर्वप्रथम इथे भरून घ्यायची आहे. आपलं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर शेवटी आपल्याला जे प्रमाणपत्र मिळतं ते ह्याच माहितीच्या आधारे मिळत असल्यामुळे आपल्याला संपूर्ण माहितीची काळजीपूर्वक आणि अचूक भरणे गरजेचं आहे. याच्यापुढे आपल्याला आपल्या शाळेची जी माहिती आहे ती मराठीमध्ये भरायची आहे. देवनागरी स्क्रिप्टमध्ये आपल्या शाळेचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर प्रशिक्षणासाठी साहित्य कोणत्या भाषेत हवे आहे त्यासाठी ट्रेनिंग रेफरन्स मटेरियलसाठी भाषा आपल्याला इथे निवडायची आहे. जी तुमची भाषा असेल तुम्हाला ती निवडता येईल. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपण पात्र असणाऱ्या प्रशिक्षण गटाची निवड करा. आपल्याला ट्रेनिंग ग्रुप इथे सिलेक्ट करावं लागत असतं. याच्यामध्ये 4 ट्रेनिंग ग्रुप आहे. पहिला आहे प्राथमिक गट, माध्यमिक गट, उच्च माध्यमिक गट आणि अध्यापक विद्यालय गट. याच्यामध्ये तुम्ही तुमचे शाळा किंवा तुम्ही ज्या गटामध्ये येता पात्र आहात त्या गटामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आम्ही प्राथमिक गटासाठी माहिती भरत आहोत. आणि जर याच्यामध्ये तुम्हाला जर काही माहिती बदल करायचा असेल तर ते इथे करता येणार नाही, तर आपल्याला ते शालार्थ IDमध्ये शालार्थ पोर्टलवरूनच माहिती अद्ययावत करावी लागेल. त्यानंतर खाली ही वरील सगळी माहिती भरलेली मला मान्य आहे, यासाठी आपल्याला कन्फर्मेशन द्यावं लागतं, त्यासाठी इथे टिकमार्क करायची आहे. त्यानंतर प्रशिक्षणाचा शेवटचा भाग म्हणजे आपल्याला प्रति व्यक्ती 2000 रुपये आणि इतर सेवा शुल्क आपल्याला भरावे लागणार आहे. जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर अधिकच्या माहितीसाठी तुम्हाला इथे क्लिक करता येईल, नाहीतर पे अँड सेव्हवर क्लिक करून आपला हा फॉर्म सेव्ह होणार आहे आणि आपल्याला पैसे भरण्यासाठी एक विंडो ओपन होणार आहे. आता यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पैसे जे आहे ते भरू शकता. वर तुमचा मोबाईल नंबर येईल आणि नाव येईल बघा.
ईमेलचा. तर खाली वेगवेगळ्या प्रकारे भरू शकता तुम्ही. गुगल पे, फोनपे, पेटीएम, UPIद्वारे भरू शकता किंवा कार्ड, क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल, नेट बँकिंगच्या मार्फतसुद्धा भरू शकता, वॉलेट किंवा EMIचा वापर करूनसुद्धा आपण इथे पैसे भरू शकतो. आपल्याला 2000 रुपये रक्कम भरायची आहे. सर्वात बेस्ट पर्याय आहे आपण स्कॅनरच्या माध्यमातून इथे पैसे भरू शकतो. तर स्कॅनर ओपन करण्यासाठी आपल्याला वॉलेटमध्ये जावं लागेल आणि वॉलेटमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे फोनपे किंवा गुगल पे ओपन करून आपल्याला स्कॅनरमार्फत पैसे भरता येतील. आता हा जो स्कॅनर आहे तो डमी दिलेला आहे, याच्यावर कुठल्याही प्रकारचा स्कॅन करू नये. त्यानंतर आपले पैसे भरल्यानंतर आपल्याला पेमेंट सक्सेसफुली असा एक मेसेज येतो, ज्याच्यावर आपले पैसे भरल्यासाठी कन्फर्मेशन येत असतं. आणि शेवटी आपल्याला तुम्ही पैसे भरल्याचा स्क्रीनशॉट वगैरे ठेवणं गरजेचं आहे. शेवटी आपल्याला जे ईमेल येतो त्याच्यामध्ये रिसिप्ट पावती येत असते, त्याच्यामध्ये तुमची सर्व डिटेल येत असते आणि तुमचा जो स्टेटस आहे ते बघा, रक्कम किती भरली आणि स्टेटस जो आहे तो पेमेंट सक्सेसफुल असा येतो आणि आपली नोंदणी पूर्ण झालेली आहे असा सुद्धा मेसेज येतो. मित्रांनो, SCERTच्या वेबसाईटवर आपल्याला ही संपूर्ण जी एक PDF असते ती प्राप्त होत असते. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे किंवा लॅपटॉपद्वारे ही संपूर्ण माहिती भरू शकता आणि घरी बसल्या बसल्या आपली वरिष्ठ किंवा निवड श्रेणीसाठीची जी प्रशिक्षण आहे त्याच्यासाठी नोंदणी करू शकतो. मित्रांनो, हे प्रशिक्षण जे आहे ते ऑफलाईन होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.